नमस्कार, मी सतीश, पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारमंचावरून साहित्य सौंदर्याच्या प्रवासात आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण झरा या कथेचा आस्वाद घेणार आहोत. देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तर ऐंशी वर्ष झाले. आम्ही ज्या आशेनं स्वातंत्र्य मिळवलं ते सर्व मूलभूत प्रश्न सुटतील अशी आशा अपेक्षा आम्हाला आमच्याच लोकशाही निर्मित शासन व्यवस्थेकडून होती. मात्र त्या सर्व गोष्टीचा भ्रमनिरास झाला आणि फार काही हाती लागलं नाही असं वाटतं. आजही दुष्काळाची परिस्थिती, पुराची परिस्थिती तशीच आहे. गरीब जनता लोक यामधून भरडली जात आहे. याच अनुषंगाने असणारी झरा ही कथा आपण पाहणार आहोत. या कथेतून दुष्काळी परिस्थिती, ग्रामीण भाग, तिथले माणसं, पशु यांचे निर्माण झालेले प्रश्न याच्याबद्दल लोकशाहीत लोकांनी लोकांसाठी चाललेली कल्याणकारी व्यवस्था कुठेच विचार करत नाही आणि उच्च शिक्षित आत्मचिंतन करणारा वर्ग तोही त्याबद्दल कधी शब्द बोलत नाही. या सर्व गोष्टीचा उलगडा होणं हे फारच गरजेचं आहे. त्या अनुषंगानं मनाला आत्मचिंतन करायला लावणारी व्यवस्थेला आणि सर्व विचारवंतांना असणार ही कथा मी आपल्यासमोर सादर करत आहे. या कथेतून नायक सुंबा पाटील, हिरा पाटील नायिका, गावातील परिसर, पशु, प्राणी, पक्षी आणि दुष्काळाचे झळा सोसणारं गाव, पाण्याच्या अनंत अडचणी या सर्व गोष्टी घेऊन ही कथा समोर येत आहे. चला तर या कथेचा आपण आस्वाद घेऊया. पावसाने यंदा मात्र लईच उघाड धरली होती. समद गावाच्या पावसाची वाट बरसण्याची वाट बघत होतं. दिस सारखाच. सूर्याची किरण सकाळी पडल्यापासून मावळेपर्यंत एकासुद्धा ढगानं आड यायचं नाही असं पणच केलं वाटत होतं. मेघराजानं मिरगात काय झिमझिम बरसला आणि बगऱ्या ओलीवरच समद्या गावानं बळच रानं पेरली. चार पाच दिवसाला दिसणारी रोपं सात आठ दिवसानं दिसू लागली. रोपाला ना बाळसं ना तेज. एखाद्याला मारून मुसलमान करावं तसंच पिकाचं झालं होतं. हं हं म्हणता रोपं तासं धरू लागली. खुरपणी कोळपणी वरच्या आशेनं माणसं करू लागली. बुजुर्ग माणसं धीर देण्याचं काम करायची. म्हणायची, अरे तुमचं आधी मशागतीचं तर काम बघा, तो काय बाबा एका घंट्यात पडल. मोठे माणसाच्या सांगण्यास माणसाने चांगलीच साथ दिली आणि सर्व गाव कामाला लागलं. दहाच्या वक्ताला तर गाव सामसूम होऊ लागलं. समध्या घराची दारं बंदच. रस्त्याला कुत्रंसुद्धा दिसेनासं झालं. मारुतीच्या मंदिराजवळ चार पाच म्हातारी कोतारी माणसं दिसायची. त्यांच्या बरोबरीनं शाळेतली पोरं दुपारच्या सुट्टीला मंदिरावर गलका करायची. या समद्याच्या सोबतीला धडधाकट सुंबा पाटील वडाच्या बुडाला पाठ टेकून बसलेला असायचा, तर कधी कधी वडालाच टेकून झोपी जायचा. शाळेतल्या पोरांनी जेव्हा गलका करावा तसा सुंबा पाटलाला जाग यायची. झोपेची तंद्री भंग झाल्याचा त्याच्या तोंडावर दि चिंता दिसायची आणि अवकाळी पाऊस बरसावा तसं शाळेतल्या पोरावर बरसायचा. पोरावर चिडून म्हणायचा, अरे इथं काय माय घालून बोलायला लागला, जावा की शाळेत, बघा मास्तरन मास्तरीन काय करत्यात. सुंबा पाटलाच्या उद्धारानं पोरं शाळेचा रस्ता धरायची. दिवस बराच मावळतीला गेलेला असायचा. तशी गावात माणसं फुलू लागायची. सदावाणी, मधु मारवाडी, बाबू शिंप्याच्या दुकानाची दारं उघडू लागायची. तशी सुंबा पाटलाची कळी खुलू लागायची. वयानं साठी ओलांडलेला सुंबा पाटील केसावरून तोंडावरून हात फिरवत आरशात बघायचा तवा मात्र हिरा पाटलींचं मन शांतच बसायचं नाही. तिचे शब्द सहजपणे बाहेर पडायचे. ती म्हणायची, नवसाचं ना अवसाचं, गावकरातल्या आडवळणाचं काहीतरी म्हणावं माय, जाताना आईन्यात बघतंय आणि भर चौकात जाऊन घुमतंय. हिरा पाटलींचे शब्द ऐकत ऐकतच सुंबा पाटील तोंडा डोक्यावरून हात फिरवत पंजावर चालत बाहेर पडायचा. तो प्रत्येक दुकानासमोरील माणसाच्या चर्चेत सहभागी व्हायचा. काहीतरी बोलण्याची सांद सापडेल अशी वाट बघतच भसकून काहीतरी अपरीत बोलायचा. तशी समधी माणसं सुंबा पाटलाला म्हणायची, काय पाटील, अरे कवा तर चांगलं बोलत जा. बरं बरं म्हणत पाटील चालताना पायाच्या पंजाचा आधार घेत दुसरी तिसरी बैठक जवळ करायचा. समजा गाव फिरून झाल्यावर मंदिराजवळच्या ओट्यावरील बैठकीचा सदस्य व्हायचा. गावभर समधी पावसाची चर्चा असायची. प्रत्येकजण आपापले अनुभव पाऊस पडण्याच्या बाजूने सकारात्मक बोलायचं, पण पावसाचा काही पत्ताच नव्हता. नागपंचमीला समद गाव पावसाची आस लावून बसलं होतं. एकवच झाला, नागपंचमीचा दिवस झाला, शिराळ शेवट झाली. भुलबा टाकायला गेलेली माणसं न भिजताच कोरटी परत आली. समध्या गावाची आशा आता पोळ्यावर होती. नागपंचमीला नाही पडला तरी पोळ्याला पडल्याबिगर नाही राहायचा पाऊस. माणसाची नाही तर त्याला मुक्या जीवाची तर कीव येईल की, म्हणत पंचमीनंतरचा प्रत्येक दिवस माणसं कष्टानं जगत होती. रोज पाण्यासाठी गावाला वनवन भटकावं लागत होतं. इरी पंजावर चालणारा सुंबा पाटील पाणी आणताना मात्र टाचावर चालायचा. तशी हिरा पाटलीन भडकून म्हणायची, अजून बाहेरचा रांजण मोकळाच आहे.
तसं सुंबा पाटला गरजून म्हणायचा, समद घरच भर की, म्हणजे होईल तुझा जीव थंड. सुंबा पाटलाचा शब्द कानावर पडताच हिरा पाटलांचा पारा चढायचा. चढत्या आवाजातच म्हणायची, माझ्या एकट्याच्याच मड्याला नाही लागत पाणी, तुम्हाला बी लागतंय की. काम म्हणलं की जीवच जातंय तुमचा. पण पाणी भरेपर्यंत दोघांची बरीच कुरबुर चालू राहायची. प्रत्येक दिवस आशेनं उगवत होता आणि चिंतेनं मावळत होता. पण ढगाला काही पाझर फुटलाच नाही. आता रानात माणसं जाईनाशी झाली. पीक पाण्या पिकं पाण्या वाचून करपू लागली. तशी जनावराच्या वैरणीचाही प्रश्न उभा राहू लागला. कोमेजलेली सुकलेली पिकं पाहून माणसाच्या पोटात कालवा कालव होऊ लागली. माणसं गावातच सावलीचा आधार घेऊन घोळक्या घोळक्यानं बसू लागली. प्रत्येकाचा विषय आस्थेचा पावसाचाच असायचा. पावसाची वाट बघून माणसं क्षीण झाली होती. भूतकाळातील दुष्काळाच्या आठवणी मोठी माणसं सांगू लागली, तर कारभारी माणसं व्यवहाराचं गणित मांडू लागली. दुष्काळाच्या भयानकतेची जाण सर्व गावाला भोगावी लागत होती. मात्र गावात एकमेव असा सुंबा पाटील होता की त्याच्या तोंडावर पावसाची कधीच चिंता दिसली नाही. लोकांचं आता तालुक्याला जाणं येणं खूप कमी झालं होतं. बाजाराच्या दिवशीसुद्धा माणसं जाईनाशी झाली होती. पण सुंबा पाटलाचं मात्र समध्यापेक्षा वेगळंच गणित होतं. बाजार म्हटलं की पोळ्याच्या बैलासारखा सजून निघायचा. वायलचं धोतर, खादीचा नेहरू शर्ट, खांद्यावर गमजा, जणू काय पुढारीच चाललाय. बाजाराचा दिवस म्हणजे सुंबा पाटलाचं नेत्रसुख घेण्याची पर्वणीच म्हणा की. बाजाराच्या दिवशी सुंबा पाटलाची धावपळ बघितली की वाटे समध्या गावाचा बाजार ह्याला एकट्यालाच करून आणायचा आहे. अशी धावपळ करत सुंबा पाटील पारामागच्या वट्यावर बसून ॲटोची वाट बघत बसायचा. जर ॲटोत पुढे जागा असेल तरच बसायचा, अन्यथा तसाच ओट्यावर बसून राहायचा. तेव्हा मात्र ॲटोवाला सुंबा पाटलाकडे बघत म्हणायचा, काय नवरदेव, यायचं नाही का? होय यायचं की, हाय का तुझ्या ऑटोत पुढं जागा? दोघांचं बरंच एकमेकाबद्दल खाली उतर बोलणं व्हायचं आणि ऑटोवाला आपली भरली ट्रीप घेऊन तालुक्याला निघून जायचा. सुंबा पाटील मात्र जेव्हा पुढं जागा मिळेल तेव्हाच ऑटोत बसायचा आणि तालुक्याला गेलं की बाजाराच्या कमानीच्या दारात एखादा भालदार चोपदार उभा राहावा तसा तासन तास उभा राहून नटून थटून आलेल्या बायाबापड्याकडे समोरून पाठमोर होईपर्यंत बघत राहायचा. सुंबा पाटलाला जर तालुक्यात भेटायचं म्हटलं तर बाजाराच्या कमानीसमोरची जागा त्याची पक्कीच असायची. चारच्या सुमाराला बाजाराची कमान सोडून आत प्रवेश व्हायचा. बरीच चांभार चौकशी करून भाजीपाल्यानं पिशवी भरली की गावाच्या ऑटो पॉईंटची वाट धरून गावाकडे यायचा. भाजीपाल्याची पिशवी घरात टेकत पुन्हा मंदिराच्या ओट्यावर हजरच व्हायचा. पोळ्याची अमावस्या चार दिवसावर आली होती. वर्षाचा बैलाचा सण म्हणून लोक ऋण काढून सण साजरा करीत होती. दरवर्षीप्रमाणे यावर्षी लोकांचा उत्साह दिसत नव्हता, कारण दुष्काळी परिस्थितीच होती. घरात आलं तर पैसा नाही, रानात गेलं तर चारा पाणी नाही. खंदेमळणीचा दिवस उजळला. लोकांच्या चेहऱ्यावर चिंता होती, कारण बैलांना धुण्यासाठी पाणी नव्हतं. त्या पाण्याची चिंता मात्र मुक्या जीवांना नव्हती. टी व्हीवरील जाहिरातीप्रमाणे अंगावर पाणी शिंपून घेऊन आंघोळ झाल्याचं समाधान मानावं लागत होतं. ही वास्तव परिस्थिती ग्रामीण भागातील प्रत्येक गावखेड्यात होती आणि ती शेतकरी, पशुपक्षी, माणसावर आली होती. उपलब्ध आहे त्या पाण्यात बैलांना आंघोळ घालून संध्याकाळची खंदेमळणी केली. बैलांची पूजा करून उद्या जेवायला येण्याचं मुक्या जीवांना आमंत्रण दिलं गेलं. पाराच्या ओट्यावर बरीच माणसं जमली होती. प्रत्येकाच्या बोलण्यातून व पा बोलण्यातून पाण्याची चिंता बाहेर येत होती. त्यात एक जण म्हणाला, अहो बघा की उद्या पाऊस येतोच. माया हातीतला एकही पोळा सण बगर पावसाचा गेला नाही. पाराच्या वट्यावर बसलेला सुंबा पाटील चर्चेत सहभागी होत म्हणाला, पाऊस अरे नाव तर सोडा, पडलाच नाही पाहिजे म्हणून काय माणसं मरतेत होय. अरे नाव सोडा, कोकणाला राशन येतंय, फुकटात मिळतंय, एका दुसऱ्या वरीच पाऊस पडूनच लागतंय, त्याशिवाय गाव नीटच होत नाही. कोणती सभा बैठक असली की आमंत्रण असो किंवा नसो, सुंबा पाटील हजरच आहे. आणि सर्व गावाचं मत एका बाजूला, सुंबा पाटलाचं मत दुसऱ्याच बाजूला असायचं. लोकांनी कितीही पाणउतारा केला तरी त्याच्यात बदल झालाच नाही. पोळ्याचा दिवस उजळला. लोकांनी आपापल्या परीने बैलांना सजवून मिरवणुकीसाठी मंदिरासमोर आणलं. बरीच जणांची बैल मंदिराजवळ येऊन थांबली होती. जुन्या सरपंचांच्या बैलांनी सरळ मंदिराच्या फेऱ्याला सुरुवात केली. त्या पाठीमागं बऱ्याच वेळेपासून थांबलेली बैल मिरवणुकीला निघाली. खूप गोंधळ सुरू झाला. चंगाळे, घाट्या, काट्या आणि माणसांच्या आवाजाने मंदिर परिसर दणाणून गेला. आपले बैल पुढे काढण्यासाठी धावपळ सुरू झाली. जो तो शेतकरी आपले बैल आघाडीवर राहावे म्हणून काठीने मारू लागला. कोणी शेपटं मुरगळू लागली. काही जण हटहट म्हणून मारू लागली तर पोरं किंकाळ्यावरून शिट्ट्या मारत लागली. सर्व गोंधळ एकदमच शांत झाला. बैल माणसं जाग्यावर स्तब्ध झाली. मिरवणूक थांबण्याचा अर्थच कोणाला कळेना. माणसाची एकमेकात चर्चा सुरू झाली तर तरणी पोरं उभं रा उभा राहून, ए हो ना पुढं, हाकाल बैलाला, हो. या साऱ्या गोंधळात बैल मात्र बेचैन झाली होती. सजावटीची सवय नसल्यामुळे एकमेकाकडे कावरी बावरी बघत होती. पाटलांची बैल येताच मिरवणूक पुन्हा सुरू झाली. मिरवणूक थांबल्याचा अर्थच आता मात्र समध्या गावाला कळाला होता. माणसं कुजबुजू लागली व म्हणू लागली, अहो माणसाला काय मान मर्यादाच राहिली नाही. आताच बघा ना, पाटलाचा मान असताना मन्या सरपंचाची बैल सरळ आली आणि मंदिरालाच भिडली की. देव यांना तर कोपला, कशाला पाऊस पडल.
ह म्हणत पुन्हा समद मंदिर परिसर दणाणून गेला. बैलांच्या पायांचा आवाज, काट्यांचा, माणसाचा सर्व आवाज एकसूर होऊन मिरवणुकीने जोर धरला. प्रतिवर्षीप्रमाणे ढगांचे पुंजके आकाशात जोर धरू लागले. सर्वांच्या आशा पल्लवित झाल्या. बसवराजाच्या नावाचा जयघोष करत माणसं बेधुंद होऊन मिरवणुकीत नाचू लागली. मिरवणूक संपून बैल पूजेला आपापल्या घरी गेली. तशी थेंब तुटू लागले. सर्वांच्या डोक्यावर टोप्या चढल्या. कोणी आळंद, एटण, फास खांद्यावर घेऊन पूजेसाठी सज्ज झाले. सुहासिनी नटून आल्या. आळंद्यात दिवा लावला. मुलं हातात पराती घेऊन वाजवू लागली. बैलांची पूजा करून प्रदक्षिणा घालताना सर्वांच्या तोंडातून एकच जयघोष निघाला, चव चव चांगभला, पाऊस आला घरला चला. तशी पूजा संपली. बैल आपापल्या जागलीला निघून गेली. आकाशात आलेले ढग पांगले. चार थेंब येऊन पाऊस पडलाच नाही. मातीचा सुगंध दरवळला. पोळा होऊन दोन चार दिवस निघून गेले. आकाशात ढगांची गर्दी कमी झाली. माणसांनी पावसाची आशा सोडली. प्रत्येकजण भविष्याची चिंता करू लागला. काय राव, पोळ्याला लईच आस होती, फकस्त मान करून गेला. आता काय खरं नाही. पोळ्याचा आनंद विसरून जाऊन पुन्हा दुष्काळाच्या दुःखात गाव बुडालं. आलेला प्रत्येक दिवस सारखाच म्हणत मघा नक्षत्र अर्ध्यावर आलं. तरी पावसाचं काही चिन्हच दिसत नव्हतं. आज तर दिवस निघतानाच सूर्यासमोर काहीच दडी नव्हती. चैत्र वैशाखातला सारखाच दिवस तेजस्वी दिसत होता. आकाशात औषधाला सुद्धा ढग जाणवत नव्हते. उन्हाळ्याची तीव्रता उगवत्या किरणापासून जाणवत होती. पाण्याचा प्रश्न न सारं गाव मेटकुटीला आलं होतं. त्यात आजचा दिवस तर दुष्काळाची भयानकताच घेऊन उगवला होता. हं हं म्हणता दिवस माथ्यावर आला. ढगांचे एक पुंजके दिसू लागले. माणसं रानात कामा नसल्यामुळे जायनासी झाली. गावातच गर्दी करू लागली. पाराचा ओटा, हापिसाची जागा, सुताराचा न्याव अशा ठिकाणी घोळक्यानं बसून होती. दुपारनंतर सूर्याचं माथ्यावरून उतरण सुरू झाली. तशी ढग जास्तच गर्दी करू लागली. दिवस बराचसा पारगीला गेला होता. वरलाकडनं कारखान्याच्या दिशेला एक मोठा ढग दिसला. फुग्यात हवा भरावी तसा तो ढग फुगू लागला. ह ह म्हणता ढगानं बराचसा आकाशाचा मोठा भाग व्यापला. ढग गावाच्या दिशेनं वर वर चढू लागला. पश्चिमेकडून मातीचा वास येऊ लागला. ढगांच्या धारा उतरलेल्या दिसू लागल्या. बघत बघत समद ढगानं आकाश व्यापून गेलं. चांगलंच अंधारून आलं. तांबडा मावळ्याचा भास होऊ लागला. मंदिरावर आनंदाला उधाण आलं होतं. पोरं किंचाळ्या मारू लागली. माणसं आनंदानं टाळ्या वाजवू लागली. सुंबा पाटील मंदिरावरच एका कोपऱ्यात बसून पडणाऱ्या पावसाकडं एकटक नजरेनं बघत होता. पाटलाकडे बघत ज्ञानाअण्णा म्हणाला, काय सुंबा, कोणता विचार करतोयस? काय न कसा पडतोय ते बघतोय. मंदिरातील लहान थोराच्या तोंडावरून आनंद उसळून वाहत होता. पार पन्हाळाच्या पाण्याखाली पोरं जाऊन पुन्हा पारावर येऊन नाचत होती. अंगावरून डोक्यावरून पडणारे थेंब पाखरासारखी झाडत होती व माणसांच्या अंगावर थेंब पडत होती. नाचताना उडणाऱ्या थेंबाचा बराचसा भाग सुंबा पाटलाच्या अंगावरही जात होता. तेव्हा मात्र सुंबा पाटलाच्या अंगावर जाणाऱ्या थेंबानं तो चवताळून उठला. पोरांच्या अंगावर धावून जात म्हणाला, मायला हो, कामन शेणातल्या किळ्यावानी वळवळ करायला लागला, बसाना गुमानं. पावसाचा जोर जो दोन तासही कायम होता. मंदिरासमोर तर पाण्याचं तळच भरलं होतं. पाण्यात उड्या मारून पोरं पाणी उडीत होती. पाऊस पडला तसं पोरं पाण्यात नाचू लागली. मंदिरावरची माणसाचीही गर्दी आनंदानं ओसरू लागली. धोतराचे पालव सावरत सावरत पाण्याच्या कडेनं माणसं घराकडे निघून गेली. वळचणीवरून पडणाऱ्या पाण्याकडं सुंबा पाटील एकटक सारखा बघत होता. ना आनंद ना दुःख या भावावस्थेत त्याचा चेहरा होता. तेवढ्यात हिरा पाटलीनं गुडघ्याचा घोळ हातात धरून मंदिरासमोरच्या पाण्यावरून नजर फिरवत नवऱ्याला शोधू लागली. हिरा पाटलींचा पारा चांगला चढला होता, ते तिच्या चेहऱ्यावरून जाणवत होतं. सर्वदूर नजर फिरवून पाटलावर नजर पडताच हातातल्या लुगड्याचा घोळ आपोआप सैल झाला. सुंबा पाटला चढत्या आवाजात म्हणाली, माय माय माय, काय म्हणावं तर ह्या माणसाला निस्पुऱ्यासारखा उभा राहून बघायला. अहो घरात बघा कसं झरं फुटलंय. बायकोचा चढता आवाज कानावर पडताच सुंबा पाटलाची तंद्री भंगली. पंजावर चालतच मंदिराच्या पायऱ्या उतरला. पाण्याकडे बघत जुन्या सरपंचाची माय येशीला टांगतच म्हणाला, गण्याच्या मायला वर आहो, त्याच्या काय बापानं वरलाकडे पाणी काढलं होतं का? उमऱ्यातून घरात शिरला तर परवरावर समद पाणीच पाणी. बायकोकडे बघत म्हणाला, माया काय थोबाकडं बघते, पाणी भर की. बायकोला पाणी भरण्याचा आदेश देत सारा परवर न्याहाळला. मंदिराच्या बाजूनं विहिरीला झरे फुटावे तसे पाणी उकळ्या मारत होतं. घरात बरचसं सामान भिजून वाटोळं झालं. दोघांची एकमेकावर कुरबुरी सुरू झाली. हिरा पाटलीन परवरातलं पाणी भरून देऊ लागली. सुंबा पाटील पंजावर पळतच जाऊन पाणी रस्त्यावर टाकू लागला. पाण्याच्या खेपेगणीच जुन्या सरपंचाची माय येशीला टांगत होता. सारं गाव आनंदानं डुबून गेलं होतं. रस्त्यावरील पाणी बऱ्याच वेळेनंतर ओसरून गेलं. सुंबा पाटलाचा सर्व परवर ओलागदच झाला होता. पाटील पारावर येऊन मनालाच बोलत होता. म्हणत होता, मायला बघतोच एकेकाला, रस्त्यावर मुरुमन खडकच भरतो, कोण माझं वाकडं करते ते बघतोच. सुंबा पाटला बर बराच वेळ मंदिरावर बोलत होता. सूर्याची किरण आज आनंदानं मावळली होती. सर्व गाव आनंदानं शाल पांघरली होती. सुंबा पाटील मनाशीच पुटपुटत असतानाच हिरा पाटलिनीचा आवाज कानावर पडला. तर ती म्हणाली, अहो कवर बाहेर बसायचंय, चहा केला या. कपातला चहा कबशीत ओतून सुंबा पाटलानं पेला. पोटात गरम पाणी गेलं, तोंड गुळचीट पडलं. ओटा जिभेवरून जीभ फिरवत पाटील कितीतरी वेळ झऱ्याकडे एकटक बघत होता. धन्यवाद.